तर मंडळी, तर आता आम्ही आ, असं बोलू दे. <laughs> मंडळी, आम्ही direct V I P pass, आपल्या प्रतीकची ओळख आहे आणि आम्ही डायरेक्ट व्ही आय पी दर्शन घेत आहोत. हे बघा, ही बघा. तर मंडळी, तर आता आलो आहे मी आपल्या बदलापूरवरून आलो घरी आणि तेवढ्यात आपली मंडळी आली आहे, आदेश आहे, नितीन आहे. आता चालू आहे तिघं, पण पुढे एक गाडी आहे, मग तिथून दोघं दोघं जाणार आहोत. हेल्मेट बिल्मेट सगळं आहे आपल्याला. तर आता आम्ही चाललोय फिरायला, त्यामुळे जरा टाकी फुल करून जाऊया. रिटर्न पण यायचं आहे आपल्याला एकविरेवरून. चला आता तुम्हाला दाखवतो मी, धर कॅमेरा घे. तर मंडळी आपण सगळी चेक करून जाऊ. आता इथं हवा चेक करतोय. तर आता आपल्याला प्रतीक भेटल चिंचवली फाट्यावर ना, तिथून आपण जाऊया असं टप्प्याटप्प्याने. चला तर मंडळी, तर आपण निघलोय आता नेरळ टू कर्जत हायवेला आहे आणि आपले आदेश बंधू ड्राईव्ह करतात आणि आपला प्रतीक येईल आता फाट्यावर चिंचवली, तर तिथून आपण जाऊया हळूहळू. न मंडळी, आमचा प्लॅन चाललेला डिप्लोमा पासून का जाऊ एकविरेला. तो फायनली आमचा डिप्लोमा कंप्लीट झाला, सगळे पास आउट झाले. आता सगळ्या घेतलाय degree, second year third year सगळ्यांचा चालू आहे. तर एवढ्या वर्षातून आज आमचा मुहूर्त निघलाय आणि तो पण चांगला आहे, फक्त रावल्या नाही आमच्यात आला तो आज. तर मंडळी, तर आता आपण पोचलोय प्रतीकच्या घरी इथं चिंचवलीत. तो काय येईना इथं, शेवटी त्याला घ्यायलाच यायला लागला. या अशी प्लॅन करतात पाच वाजता नाही यांचं बघा, पोचलो तरी अंगात होतात अजून अजून टावेल गुंडाळलेला आहे. खरे माणसं व्हायचं.
अमानत तुम्हारी.
हा म्हणत हमारा धनो मेरे पास. तर आता प्रतीक निघतोय.
तर मंडळी, अशाच प्रकारे आमचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहे आता.
सात वाजलेले आहे. चला.
हा आमचा कर्जत खोपोली हायवे,
पळसदरी मार्गे
लोकेशन पळसदरी.
हा रावल्याचं गाव. मला वाटलं एवढं वडी ठेवाय पाहिजे यार.
<laughs>
उंट राजस्थान नाद करते का?
यो वरती हेलिकॉप्टर कॉप्टर कॅप्टर दिसतंय काय?
दिसतो दिसतो.
त्याच हायवेच्या उद्घाटनासाठी आलेले आमचे मंत्री महोदय. हे आमचे ट्रिप प्लॅनर आणखी एका ट्रिपची प्लॅनिंग करताना गंभीर अशी चर्चा चालू आहे दोघांची.
बोलत आहे
बघूया नेक्स्ट ट्रिप काय प्लॅन होते ती.
मी हवे को लागलो. तर मंडळी, तर आता आपण लागलो हायवेला. आता ह्यो आपला हायवे आहे लोणावळा टू खंडाळा. तर आता आपण पोहोचू इथं. आता आपण पोहोचून थोड्या वेळात खोपोलीला, खोपोलीतून आपल्या त्या घाटातून लोणावळा खंडाळा, मग आपण असे वरती जाऊ.
तर मंडळी, आम्ही पोहोचलो आता खोपोली मार्केटमध्ये.
हे बघा गर्दी, संडे
संडे हाऊसफुल होत चाललेला आहे.
bus stop bus stop.
हा खालापूर तालुक्यातील सर्वात प्रसिद्ध असे कॉलेज के एम सी.
तर मंडळी, तर आता आम्ही असं बोलू दे <laughs> कसं हेल्मेट परिधान केलेले आहे ना.
हेल्मेट परिधान केलेलं आहे.
आपण आता घाटात लागलो. सगळा आपला डॉक्युमेंट बिक्युमेंट लायसन बिसन सगळा आहे आपल्याला, सगळा दाखवू आपण वरती गेल्यावर. बसू तिथं ना. हे इकडं आद्याच निघालाय आता.
यो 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 main trip planner.
main Main trip planner आमचे आणि आम्ही त्यांचे सर्वे सर्व आणि आम्ही त्यांचे सवंगडी. तर चाललोय आता आपण वरती आणि आपण तरी साडेनऊला निघलेल ना. तर बघूया आता
साडे दहा झालेत.
दहा वाजून पंचवीस म्हणजे साडेदहा झालेत. भिवपुरी टू खोपोली एवढा टाइम झाला आपल्याला. म्हणजे बघा आम्ही चांगले येतोय, टायमात येतोय, चांगला घाई गडबड नाही. चला आता जाऊया वरती. तर चला आमचे कॅमेरामॅन आहेत आजचे नितीन. बोल.
तर मंडळी, आताच आमची खंडाळा घाट चढण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि आमचे सहकारी बंधू पाठीमागे येत आहेत. Trip planner
पुढून रायडर बघा कसले येतात Sunday
Sunday special riding चालू आहे इकडे.
सगळे बघा
तुम्हाला प्रत्येक टाईपची गाडी बघ
बघण्यात मिळेल.
बघण्यास मिळेल अशी मी आशा करतोय.
आणि गाईस तर आता आपण मेन ठिकाणी पोचलोय. हा बरा वाटला. अरे हेल्मेटला हवा लाग डोक्याची अशी होय. गाईस जाम हवा आहे इकडं, हा का खतरनाक, एकदम थंड थंड वाटतोय. आणि जो आणि आमचे हेवी ड्रायव्हरनी गाडी चढवले.
अरे याने चढवलेली आहे गाडी.
आणि इकडं आपण खालचा हायवे बघू शकतो. एक नंबर तिकडं खोपोली सगळा नजारा आणि तो तिकडं बोगदा आपला खंडाळ्याचा. आणि जी ठिकाण आहे तो सगळ्यात फेमस ब्रिज, त्या ब्रिजवर आहोत आम्ही आता. तर आता थोडा जर राहतो ना जाऊ आणि येताना थांबू जास्त.
रायडर आलेले आहेत. नाद करते.
नाद करते यायला तुला. किती आई तुझे मोकार करायला यार.
गर्दी असेल.
वाजून द्यायला ना रे, असा मजा येते.
हम्म हा
तर मंडळी फायनली आता आपण पोचलो एकविरेला आणि आपण निघलेलो साडेनऊ ना, आता वाजलेत किती रे? अकरा अकरा सत्तावीस, साडेनऊ, साडे दहा, साडे अकरा, म्हणजे दोन तासात दोन तासात आपण आलेलो आहोत ना.
सत्ता अकरा सत्ता.
आता आपण जाऊया वरती मंदिराच्या दिशेने. आणि आपले गाडीवर दोन ड्रायव्हर होते, आदेश प्रतीक, तुम्ही बघितला असेल. आपल्या कॅमेरामॅनने ते दृश्य टिपलेले आहेत, आपले कॅमेरामॅन नितीन ना. मंडळी आज खूपच गर्दी आहे हा का, खालच्या पायथ्यावर एवढी ट्राफिक आहे ना, खतरनाक. तर आता आम्ही सगळी मित्रमंडळी आपले निघले. अरे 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 तर मंडळी हे बघा संडे स्पेशल तुम्ही बघू शकता. हे बघ ब्लॉगर चालू. अरे थांबा मलाही guys, shortcut guys, Sunday special गर्दी बघा तुम्ही. कोणती हे घे ना, चालेल ना. किती काल आलं दे, चल <laughs> चल आद्या.
चल रे.
तर मंडळी, तर आता आम्ही ओटी घेतले, तर आता जाऊया आपण वरती. थोडा इथून थोडाफार. तर आपल्या प्रतीक, प्रतीक कोण आहे?
या बाई दिलेच पाहिजे.
ताईचे मिस्टर काय?
होय,
तर प्रतीकच्या ताईचे मिस्टर आहेत, ते ओळखीचे आहेत, तर आपण तिथून घेतले. तर आता जाऊया आपण वरती. आणि काय संडे संडे आणि की मंडे जाम गर्दी आहे. तसेच मंडळी, तर आता आम्ही पोचलो इथं आपल्या इथं.
सारी गर्दी
आणि हे बघा आपल्या नितीन इथं घेतला.
आपल्या इथं.
आणि काय संडे फोटो काढतात ना, मजा, सगळे फोटो काढतात, आम्ही व्हिडिओ काढतो. काय कुछ तो आम्हाला वेगळा आहे. आद्या कुठं राहिला?
ये नाही लांब.
गायज मंडळी, रविवारची गर्दी बघा, हे बघा. तर मंडळी, आम्ही direct V I P pass, आपल्या प्रतीकची ओळख आहे आणि आम्ही डायरेक्ट व्ही आय पी दर्शन घेत आहोत. हे बघा, ही बघा प्लॅनरची पॉवर बघा गायज. गायज फुल गाभाऱ्यात दर्शन डायरेक्ट आम्ही आलो. हा का मंडळी, आम्ही डायरेक्ट गाभाऱ्यात आलोय. आमच्या प्रतीकची पॉवर बघा, प्रतीकडे बघ. तर मंडळी तुम्ही लाईन बघा, हे बघा एवढी लाईन आहे. बाय संडे आहे ना, त्यामुळं जाम गर्दी आहे का. मी या गुफा बघायला चाललो, आल्यासारखा बघून घेतोय सगळं. तर मंडळी, तर आता आपण गुफा बघण्यासाठी जातोय. त्याआधी आपल्याला तिकीट काढायला लागेल आणि त्या तिकीट काउंटरच्या इथं चाललोय आपण. यो आहे मी जेरी, म्हणजे आपल्या युट्यूब चॅनलचे मालक. आणि हे बघा आपली पब्लिक. एकविरा माऊली की जय.
आम्ही ट्रिप प्लॅनरचे आभारी आहोत.
आवर जाम. अरे आता आपण इथं तिकीट काढू ना, आपण जाऊया फिरायला आतमध्ये. चला तर अशा पद्धतीने आल्यासारखा मजा घेत आहोत आम्ही.
मेन
मेन आमचे धडाधडीचे प्लॅनर प्रतीक कडुसकर यांचे आम्ही सहर्ष शब्दसमूहाने स्वागत करूया थोड्या टायमात. तो त्याआधी आपण तिकीट घेऊया. तर मंडळी, तर आपल्या प्रतीकने आपले पास काढलेत. आपले ते गुफा आहे भारतीय पुरातत्व विभागाच्या अंडरमध्ये काय असतं, अंतर्गत
कारला लेणी प्रवेश, कारला लेणी.
अंतर्गत आहे. तर आपण त्याचं दर्शन घ्यायला जाऊ. तर आता मी प्रत्येकाला त्यांचे तिकीट देतोय आणि बिल त्याहीच दिलंय, बस त्याही नाही त्याने दिलाय. बार काय दादा बोलवायला. ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आपल्या Jerry vlog zero three या आपल्या युट्यूब चॅनल कडून तुम्हाला फ्री कुपन देण्यात आहे. तर चला.
धन्यवाद.
हा
टाळ्या.
ओ फाड दिया.
व्हिडिओ बंद कर मित्रा.
ओके ओके, फोटो आला व्हिडिओ नाही का?
चला.
गायस हे बघा सन्मान. गाय हे बघा याच्यात पाणी आहे आतमध्ये. तर गायच आता वरती जाऊया आपण. तर मंडळी तर आता आपण आलो इकडं. तर मंडळी तर आता आपला दर्शन झालेलं आहे ना, वरचं जेवढा फिरायचा होता सगळं आपण फिरलेलो आहोत. तर आता आपण परतीच्या प्रवासाला लावूया. तर आता आपण जाऊया खाली. प्रतीकने आपला एवढा ह्या केला, प्रतीकला प्रतीकचं ऐकायला लागेल काहीतरी. काय नितीन, आपला प्लॅनर कसा आहे, ट्रिप प्लॅनर ना <laughs> बाई?
शब्द संपलेत माझ्याकडे.
याच्या हा याच्यावरून तुम्ही समजू शकता का त्याने काय मदत केली असेल आज. ओय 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 ओय. तर मंडळी आपण आता घरच्या मंडळीसाठी प्रसाद घेऊया. आल खरेदी आल्यासारखा काहीतरी पाहिजे ना.
खरेदी
अरे यात घेऊ त्याला नाही खात, तशाच राहतात डब्यात, खातील ते खा. ए बघ कान बाई
घेतो, थंडी आले.
दा कसा आहे? अरे अ लाव ना लाव ना. चला दादा. गायज प्रतीकला वाटलंय आम्ही पुढे गेलोत ना, आम्ही आहोत माग, आणि तो एवढ्या फास्ट चाललाय ना भयंकर. थांब.
बाई प्रतीक गायब झाला. गाय झाल बघतात मोबाईल ना शॉर्ट साठी व्हिडिओ मीच काढावा, त्याला रील बनवायचे, सामान पण मीच घ्यावा, ब्लॉगिंगला पण मीच बोलावा, ती बॅग आता दिली त्याच्या त्याच घ्यावा, गाडी पण मीच चाल. अरे भाई करू तरी काय काय करू मी भाई, दोनच आहे आ, ते एक डोकं आहे, किती वापरू. गाडी आले उडव झाली इकडे. प्रतीक जातो.
तर मंडळी, परतीचा परतीचा प्रवास चालू आहे. या ठिकाणी खूप एन्जॉयमेंट झालेली आहे. तरी तुमचं तुमचं तरी ह्या अ, ह्या एन्जॉयमेंटवर <laughs> कमेंटबद्दल काय म्हणणं आहे?
तोंड कमेंट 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 बद्दल काय म्हणणं नाही, व्हिडिओ बद्दल काय कमेंट आहे. तर मंडळी तर आता आपण पायथा मंदिराची इथं आलोय. मंडळी तर आता आलो आहोत आम्ही जेवायला. आम्ही नेहमी असतो आमच्या मामासोबत स्वाद मध्ये व्हेज. चला व्हेज खाऊया. आपल्या बरोबर आहे आपली मंडळी.
आणि एक अ, हैदराबादी अ, हैदराबादी मसाला घ्या आणि एक व्हेज मराठा घ्या.
तर मंडळी आपण आहोत आता हॉटेलला. तर आपल्या प्रतीकने ऑर्डर दिलेली आहे आणि मस्त फ्रेश बी झालं, तोंड बी धुतलं मस्तपैकी.
काय रे तू?
आणि हे बघा आपली मंडळी बसली आता इथं आरामात. तर मंडळी आमचा मेनू आलेला आहे मस्तपैकी, रोटी आहेत आणि हैदराबादी व्हेज. तर मंडळी तर आता आमचा जेवण मस्त झालेला आहे. आणि किती वाजले?
तीन बावन.
तीन बावन्न झालेले आहेत, जवळजवळ चार वाजत आले आहेत ना. आता आम्ही निघतोय. आता डायरेक्ट आपण त्या मेन पॉइंटला भेटू, सेल्फी पॉइंटला, नोळा त्या ब्रिजवर भेटू आता डायरेक्ट. सगळ्यांना सुस्ती आले, झोपा झोपा आल्या सगळ्या जेवण जेवण एकच. चला तर आता भेटूया डायरेक्ट तिथं.
गाड्या रपा रप वाजतात, रपा रप. आणि हे बघा किती खोल दरी आहे. आणि तो मधला तुम्हाला दाखवतो मी, हे बघ या बोट दिसतो ना वरचा, तो आहे राजमाची किल्ला. तिथं आम्ही जाऊन आलाय, तिथला पण आपला ब्लॉग आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, मस्त आहे तो पण. आम्ही इथं मस्त बसलेलो, जरा फोटो बिटो काढला आणि फोटो काढायला ऊन आहे. आमच्या प्रतीकला पक्का ऊन लागलाय, काळा दिसत असेल तुम्हाला, उलटा आहे. आणि तो आपला ब्रिज बघा, ओ हो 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 हो,
चमकदार.
चमकदार टाटा स्टील वापरला त्याला डायरेक्ट. तेव्हा एवढा खोल आहे. मग काय नित्या हे काढला पडला.
हा मित्रांनो, लाईव्ह ऍक्सिडेंट
गाडी सांभाळून चालवा.
हे बघा.